नमस्कार, मी अदिती माझ्या चॅनलवरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजचा व्लॉग आहे Pandharpur मधला. याच्या अगोदर आम्ही तुळजापूर आणि गाणगापूर केलं गेल्या 2 दिवसांमध्ये, तिकडचं दर्शन घेतलं आणि आज आम्ही आहोत Pandharpur मध्ये. आज तिसरा दिवस आहे आणि आता सकाळचे 7:30 वाजलेत. काल रात्री खूप लेट झाला रूमवरती यायला आणि ऑनलाईन बुकिंग नव्हतं, म्हणजे होतच नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही मग इथे आल्यावर ऑन the spot booking केलं आणि त्यानंतर आता Pandharpur मध्ये पहिल्यांदा चंद्रभागेच्या नदीवरती जाणार आणि त्याच्यानंतर मग विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेणार. ॲक्च्युली वेगळा प्लॅन होता की आधी आंघोळ करून चंद्रभागेच्या नदीवरती मग मंदिरामध्ये जायचं होतं, पण इथे आल्यानंतर कळलं की पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे नदीवरती. तर मग रूमवरतीच आंघोळ केली आणि आता चंद्रभागेच्या नदीवरती ओटी वगैरे भरायची आहे, त्यानंतर मग मंदिरामध्ये जाणार. चला.
आम्ही जी रूम बुक केली आहे ती विठ्ठल मंदिराच्या पाठीमागेच अगदी अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याच्यामुळे आम्ही चंद्रभागा नदीवर अगदी 2 मिनिटातच पोचलो.
आता आपण चाललो चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या तीरी उभा विठेवरी तो पहा विठे. हा?
अवघेची तीर्थे घडलिया एकवेळा, चंद्रभागा डोही देखी. सर्व तीर्थक्षेत्रांचं माहेरघर म्हटलं जातं Pandharpur ला आणि सर्व तीर्थक्षेत्रांचं सामर्थ्य एका चंद्रभागेच्या स्नानात आहे. ॲक्च्युली चंद्रभागा नदीत आंघोळ करून मगच विठ्ठलाचं दर्शन करायला लागतं, पण प्रत्येकाला ते जमतं असं नाही. आणि आता तुम्ही ह्या दिवसात तर बघूच शकता की चंद्रभागेला पाणीच नाही आहे, पूर्णपणे सुकलेली आहे. तर असो, वारीच्या दिवसात जून जुलैमध्ये हे पूर्ण नदीपात्र भरलेलं असतं. म्हणजे इथे आसपास छोटी छोटी मंदिरं खूप सारी आहेत, तेवढी पाण्याखाली जातात. पुंडलिकाचं मंदिर आहे ते सुद्धा पाण्याखाली येतं.
आम्ही जिथे पाणी आहे अशी जागा शोधत शोधत पुढे पुढे जातोय, पण इथे थोडासा स्वच्छतेचा ठणाणाच दिसतोय. म्हणजे नदीची अवस्था खूपच बेकार वाटली. अर्थात प्रशासनाची आणि आपली दोघांचीही ही जबाबदारी आहे की एवढं मोठं तीर्थक्षेत्र असून अजिबात कुठे स्वच्छता दिसत नाही आहे.
गायला टीका लावा, गायला टीका लावा, त्याच्यामधलं काही गायला गायला त्या डोण्यामध्ये लावा. काय करत नाही तुमच्या का? अहो मारत नसती मी, आहे ना ताई या.
नको चल, नको चल चल.
ती देवाच्या गायत आहे, काय करत नसते. पंढरीला जाताना दंड नाही नेलं माईला, केली सोडावी गाईला. चंद्रभागवी का ताई तुमचा असेल तारा, आपल्या आई वडिलांचं दानधर्म होतंय. 33 कोटी देवाला भोजन होत. तिला तारा आजी पुढे तेव्हा पलीकडे अशी तारू द्या. गायन माय आहे. हो, गायची पहिली पूजा 33 कोटी देवाचं झालं.
पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. नमो कर, समोर नमो कर. चल. नदीचं दर्शन घेतल्यानंतर नदीवरच इथे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. त्या मंदिरात सुद्धा आम्ही दर्शन घेतलं, कारण विठ्ठल मंदिरात जाण्या अगोदर भक्त पुंडलिकाचं दर्शन घ्यावं लागतं, हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. पुंडलिक विठ्ठलाचा भक्त होता आणि जेव्हा विठ्ठल पुंडलिकाला भेटायला आले तेव्हा पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता आणि त्याने बाजूलाच असलेली वीट विठ्ठलाला उभं राहण्यासाठी दिली आणि तेव्हापासून आज तागायत पांडुरंग किंवा विठ्ठल त्या विठेवरती उभा आहे.
विठ्ठलाच्या पाठीमागे काही अंतरावर रुक्मिणी उभी होती. रुक्मिणीने जेव्हा विठ्ठलाला विचारलं की तुम्ही इथे उभे आहात तर मी आता काय करू, तेव्हा विठ्ठलाने रुक्मिणीला सुद्धा सांगितले की तू तिथेच उभी राहा. त्याच्यामुळे मंदिरामध्ये सुद्धा विठ्ठल आणि रखुमाई एकत्र उभे नाही आहेत, दोघांचीही मंदिरं वेगवेगळी आहेत.
नदीचं दर्शन घेतलं आम्ही आता नुकतंच आणि मंदिरात जायसाठी हे ऑनलाईन पास काढून ठेवले होते 2 दिवस अगोदर. तुम्ही जरी येत असाल तर ऑनलाईन पास नक्की काढून या, जे फ्री आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. वेबसाईटवरनं आपण त्यांच्या हे असे काढू शकतो, जेणेकरून दर्शनाचा जो टायमिंग आहे तो थोडासा कमी होऊ शकतो. अदरवाईज पासची जी लाईन आहे त्यालासुद्धा 2-3 तास असेच लागतात आणि जी फ्री पासची लाईन आहे त्याला 5-6 तास लागतात असं आम्हाला कळलं.
बस झालं, अबीर नको लावू.
समजा लावा लागतो मला. काय द्या 10 10 20 तुमच्या मनाला तसं.
तो खाली पडला, घे आता.
कसं वाटतंय? तर हे ऑनलाईन पास शक्यतो काढून या, याच्यामध्ये काढताना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आधार कार्ड वगैरे आपल्या या गोष्टी म्हणजे फोटो वगैरे लागतात. तर हे काढलं तर जास्त बरं होईल. बघू आता आम्ही दर्शन घ्यायला जातोय, किती लाईन आहे ती तिथे गेल्यावरच कळेल. आणि आता 5च दिवस मंदिर चालू आहे. 5 दिवसानंतर जवळजवळ 1.5-2 महिन्यासाठी मंदिर बंद असणार आहे. तर तुम्ही शक्यतो जो प्लॅन करणार तो मेच्या एंड नंतर वगैरेच केलात तर चांगलं होईल, किंवा मग तुम्ही चौकशी करून या प्रॉपर, कारण मंदिराचं बांधकाम करायचं आहे त्याच्यामुळे ते मंदिर बंद ठेवणार आहे. हे आम्हाला कालच इथे आल्यावर कळलं. लकीली आम्ही आत्ताचं नियोजन केलं.
ते तर आहे.
आणि आता आम्ही मोबाईल तिथे जमा करतोय, कारण मोबाईल आतमध्ये न्यायला अलाउड नाही आहे. इथे जागोजागी लॉकर सुद्धा आहे, तर पहिला आम्हाला मोबाईल जमा करावा लागेल.
नंतर आतमध्ये सोडणार.
सो जेव्हा मी बाहेर येईन तेव्हा पुन्हा बोलेन तुमच्याशी. चला.
आम्ही आता आलेलो आहोत मंदिरापाशी. ही इथे समोर दिसते ती संत चोखामेळ्यांची समाधी आहे आणि हे आहे विठ्ठल मंदिराचं प्रवेशद्वार, जे नामदेव पायरी म्हणून ओळखलं जातं, कारण संत नामदेव महाराजांनी इथे समाधी घेतलेली आहे. कारण त्यांची इच्छा होती की निरंतर विठ्ठलाच्या पायापाशी आपण असावं.
हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर चला तर मंडळी, आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येतो. ज्या मावशींकडे मी हार वगैरे घेतले त्या मावशींना मी ओटी संदर्भात सुद्धा विचारलं, पण त्या मावशी म्हणाल्या की ओटी मंदिरात नाही घेऊन जात. तर तुम्हाला कोणाला याबद्दल माहिती असेल तर मला नक्की सांगा. समोर दिसत असलेला मोबाईल लॉकर, तिथे आपले पास जमा करावे लागतात. त्याआधी बाजूच्याच ऑफिसमधून त्यावर स्टॅम्प मारून आणावा लागतो. आणि हा आहे संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप. ही जी 7 मजली इमारत आहे ती खास दर्शनाच्या लाईनसाठी बनवलेली इमारत आहे. वारीच्या दिवसांमध्ये ही संपूर्ण इमारत एकदम गच्च भरलेली असते, एवढी वारीच्या दिवसांमध्ये गर्दी असते.
स्टॅम्प मारून दिला पाठीमागे तिकडे,
तुकाराम बोलतो.
इथे जमा करायचा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. दर्शन आमचं घेऊन झालेलं आहे. खूप छान मनाला प्रसन्नता मिळाली. आता आम्ही छोटी मोठी खरेदी करून घेतो. मी जेव्हा चंद्रभागेवर गेली तेव्हा हे जे साचे आहेत रांगोळीचे ते बघून गेली होती, ठरवून गेली होती की हे आता आपल्याला घ्यायचेत, कारण खूप छान छान साचे तिथे होते, तर ते मी खरेदी केले. ही आहे मंदिराच्या पाठीमागची बाजू. ॲक्च्युली मी सकाळी चंद्रभागेवर गेली होती. वातावरण खूप छान होतं, मनाला भावणारं होतं. तरीसुद्धा मनात हे विचार होते की नदीची एवढी ही अव्यवस्था कशी काय.
राहील त्याच्यात. मग हेच घे ना.
पण एकदा का तुम्ही त्या विठेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं की हे छोटे मोठे विचारच काय, पूर्ण भविष्याचे विचार कुठल्या कुठे पळून जातात आपले. तर नक्की एकदा म्हणजे शक्य असल्यास एकदा Pandharpur ला व्हिजिट नक्की करा. ते वातावरणच एवढं तुम्हाला प्रसन्न करून सोडतं ना की त्या गोष्टी मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आणि इथे कुंकू किंवा जे आपलं पूजेचं साहित्य आहे त्या गोष्टींचा जास्त खप होतो. खास करून टाळ, चिपळ्या, मृदुंग या गोष्टी खूप प्रमाणात इथे मिळतात.
खूप छान दर्शन झालं, हार्डली अर्धा तास लागला. आणि ऑनलाईन असे पास काढून येणार असाल तर खरंच खूप लवकर दर्शन होतं आणि फ्रीमध्ये असतात ऑनलाईन पास, त्याच्यामुळे ते मला खूप बेटर वाटलं. अदरवाईज खूप टाईम लागू शकतो. तर आता आमचं छोटं मोठं काहीतरी शॉपिंग झालेलं आहे काय काय, आणि आता आम्ही चाललो रूमवर, कारण आता आम्हाला इथून पुढे जायचं आहे अक्कलकोटसाठी.
दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर मस्त पोटभर नाश्ता केला, कारण यानंतर आम्ही थोडा वेळ रूमवर आराम करणार आणि निघणार पुढच्या प्रवासासाठी, जो आहे अक्कलकोटच्या दिशेने.
आणि आत्ता आम्ही आहोत मंदिराच्या पाठीमागच्या परिसरात आणि या इथे एक मावशी लस्सी विकण्यासाठी बसतात, त्यांच्याकडे आम्ही लस्सी घेतली कारण गरमी खूप जास्त आहे.
अजून एकदा तू घेणार आहे?
आणि त्यांच्याकडची लस्सी एवढी अप्रतिम होती, गारेगार होती. तर कधी Pandharpur ला आलात तर नक्की ट्राय करा. त्या मावशी मंदिराच्या पाठीमागेच असतात. आणि या नोटवर मी आता हा व्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात पुढच्या प्रवासात. चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका.